शिवछत्रपतींचा अवमानकारक वक्तव्य करून इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना धमकी देणाऱ्या प्रशांत कोरटकरचा मुक्काम अद्यापही कळंबा जेलमध्येच आहे. कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयाने काल सायंकाळी सशर्त प्रशांत कोरटकरचा जामीन मंजूर केला. मात्र कागदपत्रांची पूर्तता न झाल्यानं आणि आज शासकीय सुट्टी असल्यानं काल रात्र कालचे आणि आज दिवसभर तसेच आजची रात्र देखील प्रशांत कोरटकरला कळंबा जेलमध्येच काढावी लागणार असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर शिवछत्रपतींचा अवमान प्रशांत कोरटकरने केला होता. त्याचबरोबर इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी दिली होती. त्यानंतर कोल्हापूर पोलिसांनी तेलंगणातून एक महिन्यानं प्रशांत कोरटकरला बेड्या ठोकल्या, कोल्हापुरात आणण्यात आलं. त्यावेळी शिवप्रेमींचा किंवा शिवभक्तांचा संताप देखील आपल्याला अनावर झाल्याचं पाहायला मिळालं. खरं तर दोन ते तीन वेळा प्रशांत कोरटकरवर हल्ला देखील करण्यात आला. त्यामुळे एकंदर पाहता प्रशांत कोरटकरला न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर कळंबा जेलमध्ये त्याला अंडा सेलमध्ये ठेवण्यात आलं होतं. सी सी टी व्हीच्या निगराणीत त्याला ठेवण्यात आलं होतं. सुरुवातीला प्रशांत कोरटकरला तीन दिवसाची आणि त्यानंतर दोन दिवसाची पोलीस कस्टडी सुनावली. या पोलीस कोठडीमध्ये अनेक तपासाची पोलिसांनी वेगवान केला. यामध्ये अनेक नावं देखील निष्पन्न झाली आपल्याला पाहायला मिळालं. त्यानंतर या गुन्ह्यात वापरलेली गाडी देखील पोलिसांनी जप्त केली. त्यानंतर न्यायालयाने चौदा दिवसाची न्यायालयीन कोठडी सुनावली. या दरम्यान प्रशांत कोरटकरने जामिनासाठी अर्ज दाखल केला होता. त्यानंतर दोन दिवसाची सुनावणी पार पडली आणि त्यानंतर काल सायंकाळी जे आहे ते कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयाने प्रशांत कोरटकरला जामीन मंजूर केला. मात्र कागदपत्रांची वेळेत पूर्तता न झाल्याने कालची रात्र देखील प्रशांत कोरटकरला कळंबा जेलमध्ये काढावी लागली. आज शासकीय सुट्टी असल्यामुळे आज दिवसभर देखील प्रशांत कोरटकर कळंबा जेलमध्ये होता. त्यानंतर आज रात्री देखील प्रशांत कोरटकरला कळंबा जेलमध्ये काढावी लागणार आणि उद्या कागदपत्रांची पूर्तता झाल्यानंतरच प्रशांत कोरटकरला कळंबा जेलमधून पोलीस बाहेर काढण्याची शक्यता आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, कोल्हापूर.